हॅलो हॅलो, हाय करा, हाय, हॅलो. जोरात आवाज येतोय तुमचा. हॅलो. हा दादा, कसे विद्यार्थी?
हॅलो. मस्त.
हा जागरूक विद्यार्थी आहे. बरं मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आम्ही आज इथे खास कशासाठी आलोय? आज तुम्हाला खास म्हणजे स्वच्छतेबद्दल काही छोट्या छोट्या पण महत्वाच्या बाबी सांगायसाठी आलोय. आणि याची सुरुवात आपण एका महाराष्ट्र गीतापासून करणार आहोत.
हॅलो. संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला महाराष्ट्र, मलखांब विद्येमध्ये हिंद केसरी पटकवलेला महाराष्ट्र, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
रे बावरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकमताची भरती पाणी मातीच्या घागरी, मथडीच्या काटालाया, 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 मथडीच्या काटालाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, कोणाची मंगटे खेळती खेळ जीव घेणी, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीतीला तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. चारित्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामान भिजला, तेज कौरवासाठी जितला,
साठी झिजला, साठी झिजला.
तेज कौरवासाठी जितला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
गर्जा महाराष्ट्र माझा, हे गर्जा महाराष्ट्र माझा, हे गर्जा महाराष्ट्र माझा.
देख देख तमाशा देख, नुक्कड का नाटक दिल से देख.
देख देख तमाशा देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख.
अरे भाई जल्दी से चल के चल दे.
अरे भाई जल्दी से चल के चल के.
नुक्कड का नाटक, नुक्कड का नाटक,
नुक्कड़ का नाटक, नुक्कड़ का नाटक
देख दिल से. अरे भाई जल्दी से चल के चल दे.
अरे भाई जल्दी से चल के चल के.
बघा हो बघा
नाटक बघा,
बघा हो बघा
नाटक बघा,
ताई हो दादा हो मामा हो अक्का, बघा हो बघा
नाटक बघा,
बघा हो बघा
नाटक बघा.
बिन पैशाचं हो बिन तिकिटाचं बघा हो बघा.
नाटक बघा, नाटक बघा.
अरे, सगळं झालं, मी आलो. आम्ही येता येता आमचा एक मित्र होता गण्या, तो कुठेतरी हरवला. इकडून हसले, इकडे तुम्हाला दिसला का रे? नाही? तुम्हाला दिसला का? मागे कोणाला दिसला का गण्या? हा, नाही? कुठे गेला गण्या? नाही दिसला? अरे नाही सर, एवढं चांगला नाही दिसत माझा मित्र, पाहते लायकीचा नाही, पण आता होय मित्र तर काय करता आहे ना. हा मग आवाज देऊन बघ. गण्या, एले का गण्या?
गण्या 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 असा नाहीये. गण्या गण्याला गाण्यानं बोलवतो. अरे गण्या रे गण्या रे, कुठ तू गेला रे, कुठ तू गेला रे, असं वाटते तू मेला रे.
अबे लेका, सकाळी सकाळी काढून मारायला लागला बे मला.
मी काय मारायला लागलो बे?
अबे गण्या माझं नाव आहे ना बे.
हा काय बरोबर आहे.
मग अबे माझी मैत्रीण दचकली ना बे तिकडेची.
आता मारलं कुठं? काय बोलतो?
मग म्हणली मला दचकून, तुझ्या नावानं कोणतं तरी काळं कुत्रा आमच्या शाळेत बोंबलायला जाऊन बघ.
काय? अरे कुत्र नाही लेका, मित्र आहे तुझ्या.
हा. अरे भाऊ, तू मला मारू लागले, तू कायचा मित्र होत नाही
अबे मारू गण्या कुठं गेला रे म्हटलं.
असं म्हणलं होय.
हा
अरे बाबा, आम्ही बसलो होतो तिकडे, परिपाठ चालू होता आमच्या शाळेचा, तेवढं तुझा आवाज आला, म्हणलं जाऊन बघा आहे तरी कोण.
कुठं? हा
पण मित्रा, मी तुला ओळखलं नाही, तू आहेस कोण?
हा मला ओळखलं नाही?
नाही नाही
अरे मला ओळखलं नाही? अरे मला ओळखलं नाही?
नाही म्हणलं ना बे.
अरे लेका, पाराच्या मागचं घर,
हा, पाराच्या मागचं घर,
नदीच्या काठावर
नदीच्या काठावर
शामराव काका.
शामराव काका, तो पहिला पोरगा.
हा हा
अरे श्याम आहेस कुठं तू?
अरे हायच कुठं आता, इकडे तिकडे नसतो, सरळ फारेनला.
अरे वा वा वा. पण मित्रा, न उठणं आहे, न बसणं आहे, न निजणं आहे, न खाणं आहे, ना पिणं आहे, ना सोनं आहे, तू आहेस कुठं?
हा हा
फॉरेन डायरेक्ट तिकडं.
फारेन काय रे?
अबे आमच्या इथे तुला काळं कुत्र विचार नाही का तिकडं डायरेक्ट
हा म्हणून तिकडे. अरे आपला तिकडे बिझनेस आहे, बिझनेस.
बिझनेस.
हा
बाबा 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 बाबा, तिकडं कायचा बिझनेस आहे?
अरे काय तर काय विचारलं का, कापड कापड्याचा बिझनेस आहे.
म्हणजे कापडचं दुकान आहे, फॅक्टरी आहे.
हा फॅक्टरी आहे, फॅक्टरी.
अरे वा वा. पण मित्रा, मी फॉरेन बद्दल लय ऐकलंय, म्हणजे तिकडे लयच लय भारी भारी असते म्हणजे सगळं.
हा हा भारी भारी म्हणजे तिकडल्यासारखं काहीच नसतं तिकडे.
हा, कसं असतंय?
तिकडले विमानतळ पहा, एकदम साफ चकाचक.
म्हणजे एअरपोर्ट स्वच्छ बाबू, स्वच्छ
स्वच्छ. रस्ते पहा, रस्ते स्वच्छ स्वच्छ. बसस्थानक पहा, बसस्थानक स्वच्छ.
बाबू.
शाळा स्वच्छ, कार्यालय स्वच्छ.
हा हा,
तू म्हणशील ते स्वच्छ. तिथं तुला गंदगी नावाचा प्रकारच दिसणार नाही.
म्हणजे साफसफाई सगळीकडे.
सगळीकडे साफसफाई, डायरेक्ट वॉशिंग.
वा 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 वा. पण मित्र, आमच्या इकडे असं नसतं.
मग कसं असतं?
आमच्याकडे एक नंबरचं काम असतंय.
एक नंबरचं म्हणजे कसं?
आता मी जर बस स्टँडला गेलो तर बस स्टँड मध्ये कचरा कुंडी असते, पण त्या कचरा कुंडीमध्ये कचरा नसते, आजूबाजूला सगळं.
हा गेला असत्या. मग असं का?
लोक आमचे शाने वरून गाणं बी म्हणतात, कचरा रे कचरा रे, जिकडे तिकडे कचरा,
शान आहे. कोणतं?
कचरा रे कचरा रे, अरे जिकडे तिकडे कचरा.
ओला भी सुका भी एकच करतात कचरा.
ओला भी सुका भी एकच करतात कचरा.
ओला भी सुका भी एकच करतात कचरा. बघितलं मित्र?
म्हणजे असा ओला कचरा, सुका कचरा एकत्र करतात.
एकत्र.
तुमची गाडी वेगळं काय? हा, मला सांगा, तुमच्याकडे साफसफाई स्वच्छतेबद्दल काही नसतंच का?
आमच्याकडे कसं असतंय, घरात ओला कचरा निर्माण हो, सुका कचरा निर्माण हो किंवा घातक कचरा निर्माण हो, आम्ही सगळा एकत्र करतो आणि तो नालीत टाकतो.
अरे मित्रा, असं नाही करायचं. तू पहिले तर घरात दोन घेऊन ये.
हाणू का तू तरी? अबे इथे एकच भेट नाही.
अबे बायको हाणू का तू तरी तुला रे?
काय बे मग?
बायको नाही, कचरा भेटे म्हणून राहिलो.
कचरा कुंडा घरात दोन आणायचा.
हा. दोन आणायच्या.
आणि त्याचं करायचं काय?
अरे एक करायची ओल्या कचऱ्यासाठी, दुसरी करायची सुक्या कचऱ्यासाठी.
आणि दोन्ही कचरा कुंडा नालीत नेऊन टाकायचा.
अरे नालीत जाणार बाहेर. अरे लेका, ओला कचरा, सुका कचरा जे आपल्याकडे रोज घंटागाडी येते ना सकाळी सकाळी, नगर परिषदवाले पाठवतात, त्याच्यात नेऊन टाकायचा.
हा, नगर परिषदवाले पाठवतात.
नाही तर झालं, नाही तर तुम्ही नाल्यात घसरवता.
हा.
मला सांग, तू नालीत कचरा टाकला, टाकला, नालीतलं पाणी काय होईल?
हो.
काही दिवसांनी ब्लॉक होऊन जाईल.
बरोबर आहे.
ब्लॉक झालं, ते पाणी कुठे येईल?
कुठे येईल?
रस्त्यावर. बरोबर. रस्त्यावरच्या अंगणात, अंगणातलं येईल दारात. ते पाणी साचला, त्याच्यामुळे होतात मच्छर.
हो.
आणि त्या मच्छरामुळे आपल्यालाच नाना प्रकारचे आजार होतात.
म्हणजे डेंग्यू, मलेरिया कुणामुळे होतात?
डेंग्यू मलेरिया सारखे. या आपण कचरा नालीत टाकतो.
पण मित्रा, मी काय टाकत नाही.
हा. मग?
पण आमच्या गल्लीमध्ये एकदम शेवटचं घर आहे.
कुठं?
गंगूबाईचं.
गंगूबाईचं.
आता आम्हाला माहित नाही गंगूबाई कशी वागते.
हा.
आम्हाला काय वाटतंय, नगर परिषदवाले काम करण्यात आले.
हा.
पण आपल्याच गल्लीमध्ये एखादी गंगूबाई असते, ती आपली नाली ब्लॉक करते.
हा. करते.
आपल्या तर नाही तिला जाऊन भांडायचा. मग आपण नगर परिषदेच्या नावानं बोंबलतो, पण आपली गल्ली, आपलं गाव, आपला तालुका, आपला जिल्हा स्वच्छ ठेवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
हा. केलाच पाहिजे.
आहे की नाही?
हा.
आता नालीमध्ये कचरा आपण टाकला की पूर्ण नाली ब्लॉक होते, त्याचा त्रास पूर्ण आपल्या गल्लीला होतो की नाही?
टाकला. होतोच.
मग आपल्या गल्लीवाल्यांची जिम्मेदारी आहे की आपण नालीमध्ये कोणालाच कचरा टाकू दिला नाही पाहिजे.
कोणालाच नाही टाकू दिला पाहिजे.
आहे की नाही?
हा.
सकाळी सकाळी ती घंटा गाडी येते.
हा.
ती काय म्हणते?
काय म्हणते? देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी, होगा सबका बुरा हाल.
तो क्या हो भैया?
अरे गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. अशी म्हणते की नाही गाडी?
अशी म्हणते बाबा गाडी.
पण आमच्या लोकांचा झोपा आवरणात आपला कचरा आपण त्या गाडीत टाकत नाही मित्रा.
हा?
आपण एकतर घर दाराच्या बाहेर टाकतो नाही तर साठवून ठेवतो.
दाराच्या बा- साठवून ठेवणं, दाराच्या बाहेर टाकणं हा उपाय नाही झाला ना मित्रा.
हो.
आणि त्यातच माझं तसं म्हणणं आहे, हा झाला ओला कचरा, सुका कचरा. अजून एक कचरा असतो.
हो ना, मला माहित आहे ना.
कोणता?
घातक कचरा, घातक.
हा, घातक कचरा.
आहे की नाही?
हा.
आता मला सांग, हा घातक कचरा म्हणजे काय?
हा. हा, काय, जसे आपण वापरलेले सॅनिटरी पॅड असो, त्यानंतर आपलं हगीज वगैरे असो, डायपर.
हा. हा, मुलांनी वापरलेले डायपर.
मुलांनी वापरलेले डायपर असो, सॅनिटरी पॅड असो, वापरलेल्या सुया, दाढी करायचे आपले ब्लेड, बल्ब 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 आपलेले, त्याच्यानंतर औषधच्या शिशा आपल्या एक्सपायर झालेल्या किंवा खाली झालेल्या, त्याच्यानंतर तेच काच वगैरे, आपले सुरी चाकू तुटलेले.
हो. बरोबर आहे. बल बल हा. त्या एक्सपायर झालेल्या आहेत. अजून? हा. हा.
ह्या हा आहे घातक कचरा.
मग या कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची?
या कचऱ्याच्या विल्हेवाट लावासाठी दादा एक ती आपल्याला तिसरी कचरा कुंडी करायला हवी.
अजून तिसरी आणावं लागेल.
हा.
अरे त्याच्या मायला आणतो की मित्र मग.
हा, तीन कचरा. आता किती कचरा कोंडी आणशील?
तीन.
हा, काय काय करशील त्याचं?
त्याचा एकात ओला, एका सुका आणि एका घातक.
हा. हा. हा.
आणि या तिन्ही कचरा कुंड्याची विल्हेवाट लावण्यासाठी आपल्याला घंटागाडी येतात, त्याच्यामध्येच कचरा टाकणार.
हा. हा. त्याच्यामध्येच टाकायचा, नाहीतर आपण बाहेर उकळी टाकतो दादा, सगळं परिसर गंदा करून ठेवतो.
हो. हो, बरोबर आहे मित्र.
त्याच्यापेक्षा घंटागाडी एवढी मस्त येऊन राहिली, त्यातच टाका.
हो.
मी काय म्हणतो, एवढं सगळं झालेलं का, आपला फार विसरून राहिला तो काय नाव तो तो बे आपल्यासोबत नव्हता का?
हो. हा. कोण बे? धन्या?
धन्या.
अरे वा, अरे धन्या इथं गावात राहते.
गावातच राहतो.
म्हणजे आता धन्या नाही राहिलं, धनाजीराव मास्तर झाले.
मग
धनाजीराव मास्तर.
धनाजीराव मास्तर काय करतो?
अरे बाबा, ते आता शासनाचा माणूस आहे, जनजागृती करत फिरतोय शासनाची.
शासनाचा शासनाची जनजागृती हा कशाच्या माध्यमातून?
गाण्याच्या माध्यमातून.
गाण्याच्या. बोलो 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 बोलो.
बोलू का? ए धन्या, धन्या,
ए धन्या, ए धन्या,
अरे काय रे, सकाळी सकाळी झोप नाही झाली का तुझी?
नाही ना.
अरे हायस कुठं तू?
अरे इथे जण बाबा गावात.
अरे काय मित्र, आम्ही तुझ्या गावात आलो, फॉरेनवर आपला मित्र आलाय, ते काहीतरी गाण्याच्या माध्यमातून तू करतो, सांग की तुझी स्वाती तरी कुठे दोन्ही बी बोला तू म्हणते ना.
हा. बर. अरे या काय दोघी जणी सकुबाई टकुबाई, आ सकुबाई टकुबाई, सकुबाई टकुबाई,
काय ते सकुबाई टोकूबाई?
काय म्हणता?
आणि कचरा कुंडीत टाकावा.
असं होय?
तुम्ही टाकत नाही ना? म्हणून तुम्हाला सांगू लागलो.
टाकतो ना. हा.
आणि कचरा कुंडीत टाकावा न धोका मरणाचा टाळावा, कुंडीत टाकावा न धोका मरणाचा टाळावा. दारी तुंबली गटार, डास माझ्याची वळवळ, अन करती वळवळन रोग राईचे मूळ, करती वळवळन रोग राईचे
गाव आपलं स्वच्छ ठेवा, माझी पूजा मला पावली, अन मला पावली न जीवनाची गुरु किल्ली, मला पावली न जीवनाची
गुरु किल्ली, मला पावली न जीवनाची गुरु किल्ली,
मला पावली न जीवनाची गुरु किल्ली.
म्हणजे तुमचं म्हणणं शाहीर असं आहे का की जीवनाची गुरुकुली तेव्हा सापडते जेव्हा आपला घर, आपलं गाव, आपला तालुका स्वच्छ राहतो.
हा. हा. बरोबर आहे मित्र.
पण मित्र, फक्त स्वच्छता ठेवणं आपली जिम्मेदारी आहे का एकट्याची?
हा. नाही, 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 नाही.
मग कोणाकोणाची आहे?
प्रत्येकाची जिम्मेदारी आहे.
जसं की
शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची, कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची, कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्याची, ते शासकीय कार्यालय असो किंवा प्रायव्हेट कार्यालय असो, लहानापासून तर थोरापर्यंत सर्वांची, घरात काम करणाऱ्या प्रत्येक स्त्रीची.
हा हो. हो. बरोबर आहे. अरे वा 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 वा. बरं मी काय म्हणतो शाहीर, तुमची ती सखूबाई आहे, तिच्याबद्दल मी लय गोष्टी ऐकलेल्या आहेत.
हा. हा. एक ठकूबाई बी आहे.
ठकूबाई, सखूबाईला बोलव पुढे.
ठकूबाई या की हो.
काय हो, कशाला बोलवलं?
ओ सखूबाई, तुमचं लग्न झालं बरं?
हा, बोला. झालं की.
कवा सांगता मग आम्हाला?
अहो लग्न झालं, पण तुम्हाला पत्रिका पाठवली, पण तुम्ही आले नाही लग्नाला.
ते आमची सर्वात मोठी गलती झाली की आम्ही तुमच्या लग्नाला आलो नाही.
बरोबर.
आहे ना? तर मी काय म्हणतो, तुम्हाला पोरग बी झालं?
काय म्हणता? हो झालं.
मग पिंटी आहे कुठं?
अहो त्याला बसवलं ना.
कुठं?
नालीवर.
कशाला?
हागायला.
हाणू का थुतरी? हाणू याची थुतरी झाली. अरे का अक्कल बिकल घाण ठेवली काय?
अहो, ऐका का, आमच्या पिंट्याला असं मोकळ्यावरच चांगलं वाटतं.
आता जनजागृती का फिरता तुम्ही? हा. आहा, मोकळं तुमचं. अहो ते शासन तुम्हाला मोकळं करेन की का अक्कल बिक्कल इकली काय? त्या दिवशी तुमचा नवरा आलता माझ्याकडे, आपल्याकडे दोघं कर.
हा.
अहो ते दहा हजाराचं बाथरूम बांधून दिलं ना तुम्हाला, त्याचा उपयोग करा ना तुम्ही.
नाही बाबा, त्याच्यात
नाली का तुमच्या बापाची आहे का?
नाही नाही, त्याच्यामध्ये तर आम्ही खाट पसारा टाकलाय बाबा, आम्ही नाही वापरत स्वच्छ.
कशात पसारा टाकला?
बाथरूम मध्ये.
अहो अक्कल बिक्कल काय आहे का?
हा.
हा? ते सगळा पसारा काढा.
हा.
आता सार्वजनिक ठिकाण घाण करणं हा सगळ्यात मोठा दुष्परिणाम होतो आपल्या वातावरणावर.
अगं बाई, असं होय?
आणि त्या दुष्परिणाम म्हणून तुम्हाला आता शासन दंड करणार आहे.
हा. दंड करणार आहे?
हो. अरे बाबा, सार्वजनिक ठिकाणी शौचालय बसवणे, सार्वजनिक ठिकाणी लघवी करणे, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे हा कायद्याने गुन्हा आहे, गुन्हा.
हा.
हो. आणि असा जर तुम्ही गुन्हा केला तर तुम्हाला दंड होऊ शकतो, दंड.
नाही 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 नाही, हे बघा तुम्ही सांगितलं मला आता, मला आता अक्कल आली.
हा. अक्कल आली?
अक्कल आली मला. आता इथून पुढे असं करणार नाही.
तुम्हाला- मग तुम्ही काय करणार?
पिंट्याला बाहेर बसवणार नाही, त्याला शौचालयातच बसवल.
अरे वा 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 वा.
कळलं का? आणि बाहेर असं कोणी थुंकताना दिसलं त्याला पण सांगाल की सार्वजनिक ठिकाणी थुंकायचं नाही, सार्वजनिक ठिकाणी लघवी करायची नाही.
हा. अरे बाबा.
कळलं का?
हा.
आता मला अक्कल आली बघा.
तुम्हाला अक्कल आली?
आली.
आता गंगूबाईला अक्कल आली म्हणजे मला गाणं आठवलं मित्र.
काय?
आली आली हो अक्कल आली आता आली, आली. हा हा गंगूला अक्कल आली, गंगूला अक्कल आली.
गंगूला अक्कल आली, या गंगूला अक्कल आली, या गंगूला अक्कल आली, या गंगूला अक्कल आली, आली आली अक्कल आली, अक्कल आली आली. या गंगूला अक्कल आली, गंगूला अक्कल आली.
वा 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 मित्रा, तू फॉरेन आला. आमच्या गंगूबाईला समजून सांगितलं, तिनं ऐकलं.
सांगितलं, ऐकलं.
पण काय असतं मित्रा, आपल्या बस स्टँडवर आपण गेलो की लोक दहा रुपयाची पुडी खातात आणि पटापट थुकतात.
काय हा हा थुकतात, तिथे थुंकू नये.
जिथे लिहिलेलं असतंय तिथेच जाऊन थुकायचं.
हा आहेत आहेत.
ही आपली जात आहे. आहे की नाही?
जिथं लिहिलं असलं थुंकू नये तिथं थुंकणार, जिथं लिहिलं असलं की इथं या पिशाब करणं म्हणा तिथं जाऊन पहिले करणार.
हा, आहे की नाही?
आपल्याकडे तसंच असतं मित्रा.
अरे पण मित्रा, आता मी लय हुशार.
हा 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 मुंबईला हा गेला,
पहिले मला पुडी खायची सवय होती. मी गेलो मुंबईला. हो, मी दादर स्टेशनवर गेलो. दादर स्टेशनवर गेल्यानंतर रोजच्या सवयीप्रमाणे पुडी खाल्ली आणि पचकन थुकलो.
खाल्ली, थुकला.
एक जण आलेला माहिती मई गच्ची पकडली, मला आला राग.
हा
मी म्हणलं कस काय पकडली? मला म्हणले आता तुम्हाला अडीचशे रुपये दंड लागला.
अडीचशे रुपये दंड कसा?
हो, मी म्हणलं कस काय?
हा
म्हणला तुम्ही थुकला हा सामाजिक अपराध केलाय, सार्वजनिक ठिकाणी घाण करणं हा सामाजिक अपराध आहे, अडीचशे रुपये भरा तेव्हा तुम्हाला सोडण्यात येईल, नाही तर जेल होईल डायरेक्ट.
मग तू काय केलं?
बापू भरले.
भरले.
त्या दिवसापासून पुडी खाणी बंद आणि सार्वजनिक ठिकाणी थुंकणे बंद केलं बघ.
हा कशी जबाबदारी काढली तुला एकदमच.
आहे की नाही?
खिशातून पैसे गेल्यावर माणसाला बरोबर समजते.
म्हणून आपली जी गावची नगर पंच नगर परिषद आहे ती सुद्धा आता दंड करण्याला सुरुवात करणार आहे.
हा हा वा
आता आपल्याला पाठवले की आपण मनोरंजनात्मक प्रबोधन करून यांना जागृत करायचं नाही तर आता जर तुम्ही घाण केली तर तुम्हाला सुद्धा नगर परिषद दंड लावेल, तरच आपलं गाव सुधारण्यास मदत होईल मित्र.
हा व्हायलाच पाहिजे मित्रा, कारण दंड लागल्याशिवाय माणूस काही सुधारणार नाही.
आहे की नाही?
तसं जर आपण किती सांगतो म्हटलं ना, स्वच्छता ठेवा रे, थुंकू नका रे, ऐकणार कोणी नाही. अरे पण आपला परिसर हा स्वच्छ ठेवणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे की नाही?
बरोबर आहे मित्रा. आता आपली शाळा बघायला नाही कशी एक नंबर आहे की नाही?
हा हा एक नंबर, कुठेच नाही.
कुठं तुला घाण दिसते काऊन
हे विद्यार्थ्यांमुळे, शिक्षकांमुळे इथल्या आहे.
आहे की नाही? आता आमच्या शाळेमध्ये तीन तीन कचरा कुंड आहेत.
तीन तीन काय बोलतो?
हो, आता आम्ही जे दुपारचा डब्बा खातो, जर कागद आणला असेल, जर कॅरी बॅग आणली असेल तर आम्ही ती कॅरी बॅग किंवा त्या कागदाचा उपयोग झाल्यानंतर आम्ही ती कचरा कुंडीमध्येच टाकतो.
हा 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 वा
म्हणून आमची शाळा सुंदर आहे मित्र.
मस्त मित्रा. बर मित्रा, मी काय म्हणतो, एवढं तर झालं.
आहे की नाही? हा. हो.
आता तू कॅरी बॅग वरून आठवलं.
अरे भावा, तेच सांगणार होतो तुला.
हा
आता धनाजीरावच्या लग्नात आपण गेलो नाही.
हा पुढे पुढे.
या पुढे या पुढे या. धनाजीरावच्या लग्नात आपण गेलो नाही.
हा
आता याच्यावर पार्टी घेऊन जाऊ ना मित्र. हो,
पार्टी लागते, पार्टी लागते फक्त.
पार्टी हो
काय खायचं?
एक किलो पनीर कर म्हणजे बस झालं.
पनीर नाही मग मटन
काय मटण खातो? मटण मटण माझ्याकडे. काय करतो मी? मी जाऊन आणतो, आम्ही दोघं जाऊन घेऊन मटण घेऊन येतो.
बर, ओके ओके.
तुझ्या बायकोला सांग सगळी तयारी करायला. चल रे, चल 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 पटकन, चल चल.
अबे थांब बाबा, पिशवी बिशवी तर घे एखादी.
अरे काय लय घेऊ बे पिशवी?
मग
अबे पिशवी पिशवी आमच्याकडे काय नसतं.
मग काय असते?
हा, आमच्याकडे कॅरी बॅग.
Carry bag
आमचं मटणावाला लय ओळखीच आहे.
ओळखीचा
एक किलो मटणाला तीन कॅरी बॅग.
अबे देऊ का छत्री इकडे?
काहून बे?
एक किलो मटण. अरे मला सांग तू, आपण कॅरी बॅग वापरतो, एक किलो मटण आणि तू तीन तीन कॅरी बॅग वापरून राहिला.
बरोबर आहे.
घरी सांग, बाई आली, भाजीपाला खुडला, उरलेला भाजीपाला आपण त्या पन्नीत टाकतो, पन्नी आपण उकडल्यावर फेकून देतो.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
फेकली, मुके जनावर येतात, त्यांना पन्नी उघडता येत नाही.
हा हा, म्हणजे मुख्य जनावर म्हणजे बैल, गाय, म्हैस, बकरा, बकरी ते सगळे.
सगळे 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 हे सगळे मुके जनावर येतात, त्यांना पन्नी उघडता येत नाही, ते डायरेक्ट खातात.
हो हो.
हे प्लास्टिकही त्यांच्या पोटात जातं, म्हणून त्यांना पोटाचे विकार होतात, आता त्यांचा कॅन्सर होतो.
अरे बापरे,
म्हणजे आपल्या अशा वागण्यामुळे, छोट्या छोट्या चुकीमुळे त्या मुख्य जनावरांना त्रास होतो, ते बिमार आजारी होतात.
अरे वा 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 वा, म्हणजे म्हैस वापरलेल्या कॅरी बॅगामुळे माझीच एक लाखाची गाय त्या दिवशी मेली.
हा,
अरे बाप रे बाप. अजून अजून काय काय होतं कॅरी बॅगामुळे?
अरे कॅरी बॅग मला मला सांग, कॅरी बॅग वितळत नाही.
हा, आता माझं वय तीस.
तुझं वय किती आहे आता? तीस.
हो,
तुझ्या आता तुला पोरग झालं, त्या पोराचंही वय तीस झालं, तरीही जे आज तू आणशील आणलेल्या कॅरी बॅग जर
पोरग झालं. अरे बापरे, म्हणजे मी जर आता कॅरी बॅग आणून जमिनीत पुरलं आज आणि ते तीस वर्षानंतर माझ्या पोरांनी जरी उघडलं तर कॅरी बॅग त्या जमिनीत अडेल, झाड अडवणार नाही असं म्हणायचं तुला.
पुरलं, हा आलं नाही, हा
म्हणजे कॅरी बॅगाचं झीज होत नाही, कॅरी बॅगाचं विघटन होत नाही, कॅरी बॅग रुजत नाही, कॅरी बॅग झिजत नाही.
नाही होत, नाही नाही नाही,
जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत कॅरी बॅग राहणार.
राहणारच.
अरे बाप रे बाप. आणि मित्र, ते मी ऐकलं की आपण कॅरी बॅगाची वाट लावण्यासाठी, विल्हेवाट लावण्यासाठी त्याला जाळतो.
हा जाऊ
जाळल्यानंतर त्याचा जो विषारी धूर बाहेर येतोय, त्या धुरापासून आपल्या नवजात बालकाला श्वसनाचे विकार होतात म्हणून.
हो,
अरे कॅरी बॅग एवढं घातक आहे.
खूप घातक आहे.
आता मी काय करतो मित्रा, ए सीमा,
काय करतो सीमा?
अरे ते हे घेऊन ये कापडी पिशवी. कुठं डोकं आहे सगळ्यांचं आज. हे बघ मित्रा, आजपासून मी ठरवणार एक वेळेस बहिणीला सोबत भाऊला सोबत नाही गेलं तरी चालेल, पण कापडी पिशवी मी सोबत घेऊन जाणार.
हा काय? शाबास मित्रा.
म्हणजे भाजीपाला असो, किराणा असो, काही आणत असेल तर कापडी पिशवी सोबत घेऊन.
हा हा कापडी पिशवीचाच वापर करावा.
कॅरी बॅगाचा वापर एकदम.
बंद.
अरे वा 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 मित्रा, तू माझ्या गावात आलास, मला सगळं सांगितलास, ओला कचरा, सुका कचरा, घातक कचरा, नाली स्वच्छ ठेवा, डेंग्यू कसं होतंय, प्लास्टिक वापरणं बंद करा.
हा आलो. हा सुका कचरा, घातक कचरा. हा हा बरोबर
हेच प्रत्येक गावागावात जाऊन आपल्याला जनजागृती करायची आहे की नाही?
करायचीच आहे मित्रा. हा हा
आणि धनाजीराव, जांभळा देणं बंद करा, जांभळा देणं पहिला शो आहे आपला, आहे की नाही?
हा मग काय? बोला बोला.
म्हणून आपलं घर, आपलं गाव, आपला तालुका, आपला जिल्हा नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे आणि संकल्प करायचा आहे. कोणता?
स्वच्छता ठेवा, रोगराई टाळा, नियम पाळा, करूया संकल्प स्वच्छ महाराष्ट्राचा.
करूया संकल्प स्वच्छ महाराष्ट्राचा. करूया संकल्प स्वच्छ महाराष्ट्राचा. कल्प स्वच्छ महाराष्ट्राचा, करूया संकल्प स्वच्छ महाराष्ट्राचा.
घरात गावरा, शाळा कॉलेजला, घरात गावरा, शाळा कॉलेजला, ठेवूया सारे स्वच्छ आपला परिसर.
ठेवूया सारे स्वच्छ आपला परिसर, ठेवूया सारे स्वच्छ आपला परिसर.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे स्वच्छ, राहा तुम्ही दक्ष, करूया संकल्प स्वच्छ महाराष्ट्राचा.
करूया संकल्प स्वच्छ महाराष्ट्राचा, करूया संकल्प स्वच्छ महाराष्ट्राचा.
करूया संकल्प स्वच्छ महाराष्ट्राचा, करूया संकल्प स्वच्छ महाराष्ट्राचा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आज आपल्या शाळेमध्ये नगर विकास विभाग, महाराष्ट्र शासन, स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी टू पॉईंट झिरो या अभियानांतर्गत आज आपल्या शाळेमध्ये छोटस पथनाट्य आम्ही सादर केलं. हे पथनाट्य सादर करण्यासाठी आपल्या शाळेचे प्रिन्सिपल प्राध्यापक यांनी आम्हाला सर्वप्रथम परवानगी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर शिक्षिका, शिक्षक वर्ग यांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि त्याचबरोबर तुम्ही शांत बसलात, आम्हाला ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचे सर्वप्रथम खूप खूप आभार. आणि हा छोटासा कार्यक्रम आम्ही इथं संपवतो. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या विद्यालयात आज नगर विकास विभाग, महाराष्ट्र शासन, स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी दोन पॉईंट झिरो यांच्या अंतर्गत आपल्या विद्यालयामध्ये.